दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचीलाच पुंजलेला आहे. आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शेतकरी, सामान्य नागरिक करताना पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी लहान लेकराच्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली मोसंबी आज डोळे देखता वाळून जाऊन करपत आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता अत्यंत नैराश्यात जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे जर बघितलं तर पिण्याच्या पाण्यासाठी तीन किलोमीटर प्रवास नागरिकांना करावा लागतो, तर फळबागांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न जो आहे तो त्यांच्यासमोर असतो. माझ्यासोबत हर्षी येथील काही शेतकरी आहेत. काय सांगाल, मोसंबी करपत आहे, पाणी टंचाई संकट आहे, उन्हाचाही परिणाम मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
आता प्यायलाच पाणी नाही तर फळबाग वाचायची कुठून सर? प्यायलाच पाणी नाही तर फळबाग वाचायची कुठून? अवघड परिस्थिती झाली आमची. आमच्या उशाला धरण आहे पण आम्हाला पाणी नाही आहे. अवघड परिस्थिती झाली आमची. भविष्यात असा असा विचार यायला लागला मनात की मोसंबी बाग ही लावा की नाही लावा, असा प्रश्नचिन्ह आमच्या मनात उपस्थित झालेला आहे. अवघड परिस्थिती झाली आमची. आमचं जगणं कठीण झालेलं आहे. तळ हाताच्या फोडाप्रमाणे ही जग लावलेली जगवलेली बाग आज डोळ्याच्या खतीला जाळायचं काम म्हणजे काढून जाळायचं काम पड पडू राहिलंय. अवघड परिस्थिती झाली. कर्जबाजारू झालोय आम्ही या मोसंबीच्या बागापायी.
अं, सध्या जर बघितलं दुष्काळ परिस्थिती आहे, आतापर्यंत ही फळबाग कशी जगवली?
त्यांना कॅन्टरनं झाडं हे पाणी विकत घेऊन टाकलं तरी पण झाडं जळले आमचे.
अं, काय सांगाल, पाणी विकत घेण्याची परिस्थिती तुमच्यावरती आवडलेली, एवढं मोठं धरण जे आहे ते तुमच्या पैठणमध्ये आहे आणि तरी ही परिस्थिती गावावरती.
आता त्याला काय आहे, नाही लजे त्याला आता काय आहे, पैठण तालुक्याचे नेते आहे असे, हे काय आहे ते यांच्या भरोश्यावर प्रत्येक वेळेस यायला देते तर आम्हीच दाखवते तर असं करू तसं करू. आता इथं जर वास्तविक जर पाहिलं तर आता पैठण इथून जास्तीत जास्त एक दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता इथलं पाणी कुठं आहे तर कुठं नांदेडला गेलं, कुठं इकडं पाथर्डीला गेलं, राहिला विषय तर पैठण तालुक्याला पाणी भेटत नाही प्यायला.
महत्वाचा मुद्दा, लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारला?
विचारला होता. आता तसा विचार जर केला तर एक बारा ते पंधरा वर्षापासून आमची एक ब्रह्म गव्हाण उपसा सिंचनची योजना चालू आहे. आता तिचं काय आहे, आता काम चालू आहे तर कधी काम चालू होतं, कधी बंद होतं, कधी चालू होतं, निवडणूक आली का चालू होतं. आता माग आता या
आ, निवडणुकीमध्ये पाणी देऊ असं आश्वासन दिले, त्यानंतर निवडणूक संपल्यावर कोणते नेते तुमच्याकडे आलेत?
अजिबात नाही. रावसाहेब दानवे साहेब मागच्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा होते, त्या दिवस त्या टायमाला ते म्हणे यावेळेस मला मतदान करा, मी तुम्हाला पाण्याचा या चार सहा महिन्यामध्येच पाणी देतो. आणि नंतर ते निवडणूक झाली, निवडणूक झाल्याच्या नंतर त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते तर ते तर म्हणे नाही नाही हे खरकट काम आहे, मी हे खरकट काम करतच नाही. मग आता नेमकी मग हे खरकट काम करत नाही, मग आम्ही सर्व सामान्य लोकांना जायचं नेमकी कुठं? आता जे खासदार तर या असे जर म्हणायला लागले तर आम्ही जावं कोणाकडे?
नक्कीच जर बघितलं तर पैठणचा पाणी प्रश्न जो आहे तो आजचा नसून मागील पंचवीस ते तीस वर्षापासून ऐरणीवरती आलेला आहे. एवढं मोठं धरण जे आहे ते त्यांच्या पायथ्याशी आहे. त्या शेजारचे गावं जर बघितले तर पाण्याविना विवंगना करताना पाहायला मिळत आहे. याच तालुक्यातील महिला आज आपण बघितल्या तर तीन ते चार किलोमीटर पायपीट करत आहे. आपल्या जय महाराष्ट्राच्या दुष्काळ यात्रा त्यामध्ये बघितलं, पैठणचे दृश्य आपण त्यामध्ये दाखवले, तरी प्रशासनाने जर बघितलं आजूकही या पाण्याकडे लक्ष दिल्याचं दिसत नाही. मात्र मुख्यमंत्र्यांनी गंभीरते घेऊन जय महाराष्ट्राची बातमी लागल्यानंतर जर पाहिलं तर त्यांनी छत्रपती संभाजीनगरचा दौरा केला, आढावा बैठक घेतली. मात्र पालकमंत्री चक्क मराठवाड्याचे पाच पालकमंत्री जे आहे ते या बैठकीमध्ये जे होते गैरहजर झाल्याचे पाहायला मिळाले.
पालकमंत्र्याला गांभीर्यच नाही आहे.
त्यामुळे पाणी प्रश्न नेत्यांसाठी महत्वाचा नाही का, हा देखील प्रश्न सध्या आता उपस्थित झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.